बघा, महाराष्ट्रामध्ये तर मराठी प्रत्येकाने बोललीच पाहिजे, याच्यामध्ये काही दुमत नाही. पण मराठी बोलता बोलता तुम्ही राज्याच्या बाहेर गेल्यानंतर, समजा आपण मध्य प्रदेशमध्ये गेलो, युपीमध्ये गेलो, तर आपण कुठली भाषा बोलतो? आपण मराठी बोलून समोरच्याला आपली मराठी समजणार आहे का? आणि म्हणून मराठीचा सगळ्यात जास्त आदर, पण दुसऱ्यांच्या भाषांचाही आपण अवहेलना करण्याचं काही कारण नाही. आपल्याला सगळ्याच भाषांचा आदर असला पाहिजे. आता आपण अनेकदा बघितलंय, जे नेते आज विरोध करतात त्यांनी अनेकदा हिंदीमध्ये भाषणं केलेली आहेत. त्यांच्या त्या त्या पक्षाचे लोकप्रतिनिधी जी लोक जे लोकसभेमध्ये आहेत ते कुठल्या भाषेत भाषणं करतात? म्हणजे एखाद्या भाषेचा तुमच्यावर सक्ती नसावी, पण दुसऱ्याच्या भाषेचा अनादर करण्याचं काही कारण नाही. आपल्या भाषेचा आदर आहे. आपल्या भाषेचा कोणी अनादर करत असेल तर निश्चित त्या गोष्टीचा राग आला पाहिजे. पण जे काही चालले, इतरही लोक असतील, ते एकमेकाच्या भाषेचा आदर केला पाहिजे. कोणी कोणाच्या भाषेचा अनादर करू नये. समाजामध्ये भाषेच्यामुळे तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. काल मुख्यमंत्र्यांचं काल की परवाचं खूप चांगलं स्टेटमेंट आहे. दिल्लीमध्ये त्यांनी भाषणात सांगितलं की भाषा हा वादाचा विषय नाही, असंच काहीतरी सांगितलं ना, मला तर एक्झॅक्ट त्यांचं पुढचं आठवत नाही, पण चांगलं वाक्य त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
कडू बोल वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.